नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्याच्या काही भागात जोरदार पाऊस हा हजेरी लावतोय. बहुतांश भागात ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम सरी देखील पडत आहे. राज्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यातील बहुतांश भागात ढगाळ हवामानासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच राज्यात पुढील पाच दिवस देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये जोरदार स्वरूपात पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढील पाच दिवसात राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ देखील शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील पाच दिवस कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पुढील पाच दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. तर खानदेशातील धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्यापासून पुढील चार दिवस विदर्भातही पावसाची शक्यता आहे. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि वर्धा, गोंदिया तसेच पुढील चार दिवस बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील काही भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. तर तसेच इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील. तसेच बुधवारी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर इतर जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर गुरुवारी हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात जोरदार तर इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. आणि शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.